ठीक आहेत ना? नागपंचमीची सर्वांना खूप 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 हार्दिक शुभेच्छा. काय चाललंय सर्वांचं? सर्वजण live ला या. कुठे गेले सगळे? आहेत की नाहीत live ला कोणी? चला पटापटा live ला या. आज कोणाकोणाच्या घरात काय काय बेत आहे? नमस्कार नमस्कार, कसे आहात तुम्ही? नागपंचमीची खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. कशा आहात? झालं का स्वयंपाक पाणी, जेवण वगैरे? देवीचे video पाहिले का तुम्ही? कसे वाटले तुम्हाला? हो, आज मी दाखवत नाही आहे चेहरा. मला बघायचं होतं की आज आज कोण कोण किती काय काय मेसेज टाकतं, म्हणून मी आज मी चेहरा नाही दाखवले, पण संध्याकाळी live ला येणार आहे मी परत एकदा. नमस्कार. झालं का जेवण वगैरे? कोणी कोणी पाहिलं बरं live आमचं? live देवीचे video कोणी कोणी पाहिलं? देवीचे सगळे video पाहिले का तुम्ही? संध्याकाळी किती वाजता येणार आहे ताई तुम्ही live ला? आज सण आहे आणि सणाचं मी म्हणलं विचार केला वारं घ्यावं, पण live ला येऊ नये आणि दाखवू पण नाही, कारण बरेच लोक आपल्यावर हसतात आहे, आपल्या देवीवर हसतात आहे. आपलं आपण आपल्या देवीचं का हसू करून घ्यायचं? मूर्ख लोक काही कमेंट करतात, काय काय किती छान कमेंट करतात. मग म्हणलं आपण आज वारं घ्यायचं पण कोणाला दाखवायचं नाही. नमस्कार नमस्कार, कसे आहात सगळे? नमस्कार ताई, दादा, जे कोणी असेल तुम्ही.
कोणाकोणाला वाटतं आपण वारं घ्यावं live ला? तुमचं video छान असतात. पाहिले का तुम्ही? सगळे video पहा, कारण भरपूर वाऱ्याचे video टाकलेले मी, जास्तीत जास्त वाऱ्याचे video टाकलेले आहे. लोकांना दाखवण्यासाठी नाही, तर आपण असं सेवा करतो म्हणून. live वारं घे घेताना ताई आज संध्याकाळी नाही घेणार, कारण लोक बरेच नावं ठेवतात ते असन तसन हेन तेन. वारं तर मी घेणार आहे, पण live ला पण घेणार नाही आणि live ला दाखवणार पण नाही. ओके, धन्यवाद, thank you. तुम्ही माझे सगळे video पाहिलेत का? नाव आता बऱ्याच लोकांचे इंग्लिशमध्ये आहे, त्यामुळं काय मला नाव सांगता येत नाही. मराठीत बोला की जरा सगळ्यांनी. कोणाकोणाला वाटतं live वारं घ्यावं, कारण बरेच लोक म्हणतात ताई हे चुकीचं आहे, live वारं कशाला घेता तुम्ही, live दाख दाखवायचं गोष्ट आहे का, बघण्याचं गोष्ट आहे का, हे देव येतं तर येतं, मग तुम्ही कोडी कसे घेता, असे लोक चौकशा करतात. हो ना, लोकांकडे लक्ष मी नाही देत, पण ज्यांनी ज्यांनी असे कमेंट फालतू केलेले आहेत ना, त्यांचं काय करायचं आता. मी सूरज जळगावाचा, मी तुमचे सर्व video पाहिलो ताई आणि लाईक पण केलं. धन्यवाद दादा. लोकांना कडे लक नका लक्ष देऊ ताई. काय करायचं आता सांगा ना मला. फालतू लोक राहतात काय काय, काय करायचं. चला लाईक करत चला ताईंसाठी. कोणाकोणाला वाटतं आपण घ्यावं live वारं? live वारं घ्यायला काय प्रॉब्लेम नाही आहे मला. मला वाऱ्याचं थोडासा प्रॉब्लेम आहे, मला माझं वारं मोकळं करायचं आहे, म्हणून आपण video घेतोय, लोकांना दाखवण्यासाठी नाही. आम्हाला live वारं पाहायचं आहे ताई, त्यामुळे आईचं दर्शन होतं आई. धन्यवाद, आमच्यासाठी live या. काय करायचं आता, कसे लोक असतात ना, काय काय चांगले पण बोलतात, काय काय वाईट पण बोलतात. गेले की काय सगळे गेले. ताई फालतू लोकांकडे लक्ष नका देऊ ताई. ह्या live live वारं घ्या घ्या ना ताई. आज आज मंगळवार पण आहे. हो, वारं तर मी घेणार आहे, पण मी ठरवलं होतं आपण दाखवायला नाही पाहिजे कोणाला. बघा किती लोक जोडलेत आणि लाईक बघा किती लोकांनी केलं. लाईक करत चला यार ताईंसाठी. अहो लोकांचा विचार लागले तर लवकरच जावं लागेल वरती. <laughs> काय करायचं आता सांगा. लोकांच्या तोंडाला कोण हात लावू शकतं का? आज आईचा दिवस आहे. हो, आईचा दिवस आहे म्हणूनच आज मी एकदम छान असं साडी वगैरे घालणार आहे. कामावरती आहे म्हणून मी म्हणलं एकदा live सांगावं सगळ्यांना की मी live येणार आहे आणि घरी जाऊन मस्त आपलं साडी बिडी घालणार आहे. बरेच लोक मला म्हणतात, ताई तुम्ही गाऊनवरती वारं घेऊ नका, साडीवरती वारं घ्या. तर आज मस्त साडी बिडी घालणार आहे. आज देवीचा खरंच वार आहे. वारं तर मी घेणार आहे, पण ठरवलं होतं दाखवायला नाही पाहिजे. लाईक करत चला ताईंसाठी. बघा किती लोक जोडलेत आपल्या चॅनलवर आणि लाईक बघा किती जणांनी केलं. यांच्यावर गिफ्ट कसे काय गिफ्ट मला समजलं नाही. याच्यावर गिफ्ट कसे पाठवायचं ताई? म्हणजे मला पण नाही माहिती हो. नमस्कार सुनीता ताई. संध्याकाळी live ला या सुनीता ताई. तुम्ही दिसत नाही. हो, मी ब्लर केले. कामावरती आहे म्हणलं नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा द्यावं. नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज खरंच देवीचा वार आहे म्हणून मी वार घेणार आहे, पण live ला दाखवणार नाही आहे. पण कोणाकोणाला वाटतं आपण live वारं घ्यावं. पाच सहा वाजता जवळपास किंवा सातपर्यंत live वारं घेणार आहे का मग ताई तुम्ही संध्याकाळी live वरती? ताई तुम्ही दिसत नाही. हो, मी ब्लर केले आहे. ताई वारं घेताना माझे एक कोडी घ्या, कामात यशस्वी मिळू मिळत नाही. पण कसं आहे माहीत आहे का, बरेच लोक मला असं पण म्हणले, तुम्हाला वारं आल्यानंतरनं तुम्हाला मान बिन द्यायला कोणतरी पाहिजे वगैरे. पण घरी आमच्या येऊन जाऊन आम्ही तिघंच असतो. मुलगा घाबरतो आणि माझा नवरा जातो कामाला. त्यामुळे असं काही नाही आहे की आपण वारं आल्यानंतर न कोडी घ्यायला पाहिजे, मान घ्यायला पाहिजे. देवी यायला पण कळतं आपल्याला देवी याचा संचार घ्यायचा आहे आणि आपलं अंग मोकळं करायचं आहे, तर आपण असं संचार घेऊ शकतो. पण आपला आपला मान आधीच आपण लावून घ्यायचा असतो. तर कोडी घ्यायचं म्हणलं ना ताई, सुनीता ताई, तर सोबत कोणतर माणूस लागतं ना विचारायला. मग आपण असं वि कोडी नाही घेता येत, दुसरे माणसं कोणीतरी लागतात. पण वारं मोकळं करायचं म्हणलं तर आपल्याला आपलं स्वतःच करावं लागतं.
ताई तुम्ही live वारं घ्या. ताई लाईक केलं, धन्यवाद. ताई तुम्ही live वारं नाही घेत घेतलात तर यापुढे तुमचे video नाही पाहणार. अरे बापरे, अरे बापरे, हे काय म्हणले बघा. किती लोक किती आपल्यावरती हे करतात हां, आणि लोक घाणेरडे पण कमेंट करतात. काय करायचं? चला, किती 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 जणांना वाटतं आपण live वारं घ्या, यांनी लाईक करत चला म्हणजे मला कळेल. किती लोकांना वाटतं मी live वारं घ्यावं, लाईक करत चला. तुमच्या लाईकवरून मला समजेल. ब्लर झाले म्हणून गेले की काय सगळे? बघा, लाईक करत चला म्हणल्यावर सगळे गेले. ठीक आहे, हरकत नाही, आपण घेऊयात संध्याकाळी बाकीच्यांसाठी तरी वारं, पण लोकांसाठी आणि दुसऱ्यांसाठी म्हणून नाही, आपण वारं आपल्या स्वतःसाठी घेणार आहोत. पण माझ्यामुळे तुम्हाला देवीचं दर्शन होतं म्हणून मी live तुम्हाला दाखवत असते. तर घेऊयात आपण संध्याकाळी, ठीक आहे. तर संध्याकाळी मी live येते, सर्वांनी तयारीत राहा. ताई लाईक केलं, धन्यवाद. ताई तुम्ही live वारं नाही घेतलं तर यापुढे, अरे बापरे. ठीक आहे ठीक आहे, घेऊयात आपण, तुम्ही टेन्शन घेऊ नका, घेऊयात वारं आपण. फक्त वारं घेताना किंवा वारं आल्यावर जे कोणी घाणेरडे कमेंट करत असतील तर त्यांना उत्तर द्यायला तुम्ही घाबरू नका. उत्तर त्यांना फिरून द्या, जेणेकरून की ते आपल्या चॅनलवरती परत येणार नाही आणि अशी घाणेरडे कमेंट करणार नाही. समजलं का सगळ्यांना? तर ठीक आहे, घेऊ आपण वारं. परत एकदा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. चला, ओके, बाय बाय सर्वांना.